नमस्कार मंडळी, मंडळी पाहू शकता मॅटर ग्रुप बैलगाडा संघटना लोगावकरांचा हा जलवा. हा जवळपास सोनारपाड्याचा सोन्या 50-50 गट दिसतोय. आज खिल्लारी जातीमध्ये हा बैल मोडतोय. हा चार बैलामध्ये पण पळतोय आणि चकडीमध्ये पण पळतोय, दोन्हीकडे पण त्यांनी नाव केलेले. आज बैलांची थोडक्यात मुलाखत घेतलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या ना आम्हाला.
आमची गाडी जलवा फॅन्स क्लब लोहगाव पुणे आणि मॅटर ग्रुप लोहगाव या नावाने पळती.
बैलाचं नाव काय?
याचं नाव जलवा.
कुठनं झालती जलवाची खरेदी? कुठनं झालती?
जलवाची खरेदी वाईतनं आपला बाया शिंदे यांच्याकडून घेतलेली, मैत्रीपूर्ण खरेदी झाली.
कधी घेतला होता?
आता त्याला 4 वर्ष झालं.
आपल्या इकडे लोगावला आला.
हा.
कंटिन्यू चकडीत पळतो का चार बैलात पळतो?
नाही नाही, आपल्याकडे 4 बैलात पळतो आणि 4 बैलाचा सीझन संपला इकडं बिनजोडला पळतो आणि इकडं घाटावर मैदानात पळतो.
चार बैलांमध्ये कोणकोणते गाडी गाजवलेत आता?
तसं पहिल्यापासून बरेच 30-40 घाट गाजवले असन. घाटाचा राजा म्हणा, ते फळीफोड, परत एक नंबर फायनल वगैरे सर्व झाले.
आता दाताला जुळलाय का?
हा नाही, आता कडदात झालाय, शिल्लक आहे एक दात अजून.
कडदात. इकडे कोणकोणत्या मैदानात गाजवलेले?
इकडं सध्या आपण एक फलटणचं मैदान गाजवलेलं आणि 2 बिनजोड झाल्यात.
आता रायबाक जर बघितलं तर जवळपास सोनारपाड्याचा सोन्या 50-50 सेम त्याच्यागत दिसतोय.
हा,
तर बैलाची जात कोणती ती?
धनगर खिल्लार.
धनगर खिल्लार. सोन्यात आणि याच्यात काय फरक वाटतो?
काय नाही, पूर्ण सोन्या जाईल त्या घाटात म्हणा, छकडीला म्हणा, मैदान विधान सर जाईल तिथं ना फोटो काढतात आणि म्हणतात सोन्या आलाय का, सोन्या आलाय का. मग आम्हाला सांगायला लागतं जलवा 1808 एवढंच सांगतो आम्ही.
बैलाची खासियत काय?
बैलाची खासियत एकच आहे, बैलाच्या पायात घड्याळ आहे आणि आम्हाला त्या खेळात 4 बैलाच्या खेळात आज मान खाली घालून नाही दिली. आणि इकडं पण मैदानाच्या खेळात
चार बैलात कोणकोणत्या बैलांबरोबर पळाला?
तो बालेरावचा एक बैल होता, परत तो बऱ्याच मग कपाली तो मुळ्यांचा, परत आमच्या गावातली 2 बैल आहेत त्या बैलांसोबत, आणखी विशाल बांगर म्हणून एक केसनांचा घरच्या बैला बरोबर पण ह्याच्या बरोबर पण पळालाय.
मैदानातलं नियोजन कोण करतं एवढं?
आमचा भाऊचे प्रशांत ड्रायव्हर अनावडी म्हणून आहे. रक्ताचं नातं नाही पण जीवाचं नातं आहे.
कसं असतं सुट्टीचं नियोजन?
सुट्टीला मग झेंडा का बघतो हा.
आता जलवा पण चार बैलामध्ये पळतोय आणि छकडीमध्ये पण पळतोय. चार बैलात आणि छकडीमधला काय फरक वाटतो आता?
चार बैलात आणि छकडीतला फरक असा आहे, आपल्या चार बैलात मुळात ज्याला पळ आहे, ज्याला रक्ताचं पळ आहे तोच आपल्या चार बैलात पळू शकतो. तर छकडीला तुमच्या मागे ड्रायव्हर बसलेला असतो, कोणताही बैल तुम्ही आणा छकडीला पळणारच आहे. पण चार बैलात म्हणजे ज्याच्या अंगात पळ आहे, ज्याच्या अंगात पाणी आहे तोच बैल तुमचा छकडीला आणि चार बैलात पळू शकतो. एकमेव आपला बैल आहे, आपण छकडीला पण पळतोय, बिनजोड पण करतोय, सहा बैलात पण पळतोय, प्रत्येक ठिकाणी आपण पळालेलो आहे, सेकंड काट्याला पण आपण पळवलेलो आहे.
आता बैलगाडा क्षेत्रात कधीपासून आहे आपण?
बैलगाड्या क्षेत्रात कमीत कमी 60 वर्षापासून आहे.
तरुण पिढी का सगळी?
तरुण पिढी आहे, पण पहिला पालखीचा नाद होता थोडासा बैलांचा, तसं पुढे पुढे गेल्यावर लागला छकडीचा नाद, गाठाचा नाद. पिढी दर तसं हे आहे आमचं, पहिल्यापासून बैल असायची दोन चार गडी.
कसं आहे बैलगाडा नाद, कसा आहे बैलगाड्याचा?
बैलगाड्याचा नाद एवढा सोपा नाहीये. ज्याच्याकडे आज पैसे आहे, तोच एक नंबर मध्ये पळणार. गरिबांची कामं राहिलेली नाही इथं. तुम्ही गाठात जा किंवा चार बैलात जा, तुम्हाला गाठात गेलं तरी पायरा भेटणार नाही किंवा चार बैलात गेलं तरी तुम्हाला कोण सावड्या भेटणार नाही. ज्याच्याकडे पैसे आहे, जो आज एक नंबर मध्ये पळतो त्याच्याकडे पैसे आहे, तो मोठा आहे, तोच एक नंबर मध्ये. गरीब तुम्हाला कधी एक नंबर मध्ये दिसू शकणार नाही, इथून पुढे पण आणि इथून माग पण. ज्याचं नाव आहे, ज्याचे वट आहे त्यालाच लोक बैल देणार. ज्याचा पळतो शूटिंग दाखवा आणि त्यालाच हे. इकडे गेलं सहा बैला छकडीला किती म्हणणार, तुमचा बैल दाखवा, 60-60 हजार रुपये, लाख लाख रुपये वायदी मागणार. अरे तुम्ही काय गाडवा संघ बैल पळवता का? बैला संघच बैल पळवणार नाही. मग तुम्हाला शूटिंग कशाला पाहिजे? वायदी घेता ना, मग शूटिंग बघू नका, कोणत्या पण बैलाला बैल द्या तुम्ही, मग गाडव असला तरी त्याला बैल दिला पाहिजे.
खरंच इकडं सातारा साईडला जर बघितलं तर वायदीचं प्रमाण खूप आहे. ही वायदीचं प्रमाण थांबलं पाहिजे कुठेतरी, कारण सर्वसामान्य गाडा मालक अंधारात आहे त्यामुळे.
नाही खरं आहे, वायदीचं प्रमाण आपण म्हणतो थांबलं पाहिजे, बरोबर आहे. पण विषय असा आहे की वायदीचं प्रमाण थांबणार कसं? घेणारा घेतोय, देणारा देतोय, गरिबांनी काय करायचं? हा, आम्ही गाठ्यावाल्यांनी काय करायचं? आमच्याकडे आहे छकडीचा नाद आहे आम्हाला, आमच्याकडे बैल आहे, पण नाही भेटत आम्हाला पाहिजे, आम्ही तरी काय करायचं? आम्ही म्हणायचं घ्या 20, 10 हजार, 30 हजार घ्या, आम्हाला पण पळू द्या. हेच चाललेलं आहे आज आणि पुढे पण हेच चालणार आहे. याच्यात कुठं तरी काहीतरी बदल घडला पाहिजे, शेतकऱ्यांनी विचार केला पाहिजे, आपण वायदी द्यायची का नाही द्यायची लोकांना, याचा विचार आपणच केला पाहिजे. आणि पुढे जर गाडा क्षेत्र पळवायचं असेल भविष्यात तर कुठं तरी वायदी थांबली पाहिजे. थोडस लोकांनी पण विचार केला पाहिजे आज काय चाललंय. आज बैलांच्या किमती कोटी रुपये झालेत.
तुम्ही बघितलंय का कोटी रुपयाला बैल कोणता विकला जातोय? आज लोक म्हणतात आमचा कोटी रुपयाचा बैल आहे. म्हणजे काहीच्या काही किमती झाल्यात, लोकांना फक्त फेमस व्हायचं असतं म्हणून लोक काही बोलून जातात. खरा नाद आहे, शेतकऱ्याचा नाद आहे, तसं जाऊ जोपासला पाहिजे तुम्ही.
साधारणतः किती खर्च येतो बरं एका बैलगाडा शर्यतीला जायला?
शर्यतीला जायचं म्हणलं 5-6 हजार रुपये भाडं जातं. नाही नाही म्हणलं तरी आपल्या इकडे पण 2-1 हजार रुपये टोकन असतं आणि इकडे मैदानात आलं तरी 2-1 हजार, 1000-2000 रुपये पावती असती. म्हणजे साधारण एक 10-1 हजार रुपये पोरां बिरां सकट 10-1 हजार रुपये प्रत्येक मैदानाला खर्च येतो, 10-12 हजार रुपये.
मग बैलगाडा क्षेत्रात म्हणजे बैलगाड्यातनं फायदा काय नक्की?
फायदा काय नाही इथं, फक्त नाद आहे, नादा पोटी फक्त बैल सांभाळायची तेवढंच, फायदा असा काय नाही.
आता आपला जलवाच्या बद्दल काय सांग थोडस.
जलवाच्या बद्दल असं सांगतो की ते शेंडा आहे ते स्पीड असतो बैलाला. सुट्टीला एवढा स्पीड आहे बैलाला की आतापर्यंत एवढ्या दिवस छकडीत पळालो पण एवढ्या स्पीडचा त्यातून बैल बघितलेला नाहीये. सेम सोना पाड्यागत शरीर, अंगरूप सगळं तसंच आहे बैलाचं, पळ पण तसाच आहे.
दादा, बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव मॅटर आहे. आपल्या चार बैलात कांड्यावरती बैल पळतो.
चार बैलातला कांड्यावरचा बैल.
हो.
कुठं झाली खरेदी?
खरेदी आपण विजय मेडिकल सातारा, आपले जवळचे मित्र आहे, क्षत्रिय चकडी क्षेत्रात चांगलं नाव आहे त्यांचं. आपल्या मैत्रीसाठी त्यांनी आपल्याला बैल आपण मागितला होता त्यांच्याकडे, त्यांनी आपलं सहकुशीने मला बंदीत म्हणले होते बैल घेऊन जा.
बंदीत घेतला का?
बंदीत घेतला होता. बंदीत पुसेगाव हिंद केसरी बैल आहे. आपला शेवाया बारशा वजीर संघ नंबर केला होता पुसेगावला बंदीमध्ये. बंदीत एकदा मैदान झालं होतं पुसेगावचं, तेव्हा नंबर केलेला बैल आहे.
बंदी मधला
पण त्याच्यानंतर फारच बंदी झाल्यावर त्यांचं आमचं जुनं नातं असल्यामुळे ते आपल्याला म्हणले, शेठ तुम्ही बैल घेऊन जावा, सांभाळा, तुम्हाला काही योग्य वाटेल ती किंमत तुम्ही द्या. आणि तेव्हापासून आपण आणल्यापासून आपण हा बैल कांड्यावर पळवतोय. आता जुवात घेतलेला आहे एवढ्यात बैल.
आता आपल्या इकडं करतो का नंबर?
आपल्या इकडे नंबर करतोय. पहिले कांड्यावर पळत होता जलवा पुढं, पण आता आपण जुवात घेतलेला आहे बैल. आणि छकडीत मुळातला पळ सेम बाल मागत पळ आहे याचा, आणि छकडीत पण चांगला पळ आहे.
सातारा सातारा एक्सप्रेस बाल मागा.
सातारा एक्सप्रेस बालमा.
बैलाची जात कोणती ती?
तेव्हा बैलाची रात कोसा किलर.
आपल्या इकडं जवळ छकडीत पळत होता, वाटलं होतं का आपल्या इकडे पळण म्हणून?
काय अपेक्षा नव्हती आपल्या इकडे पळण नाही पळण, पण कांड्यावर पळण याची अपेक्षा बिलकुल नव्हती. पण बैलांनी जवळपास बैल किती तुमचा त्रास देऊ द्या, किती काही फुट 20 फुटाहून सुटू द्या, पण अंतर हे 70-80 फुटाचं अंतर असतं जोकाटात आणि जुवात.
आता किती घरी बैल?
आता 7 ते 8 बैल आहे घरी.
7 ते 8.
हो.
चार बैलातलीच?
चार बैलातली, सगळे बैल चार बैलातली आहे. फक्त एक नाद आहे छकडीचा बैल आहे आपल्याकडे म्हणून आपण पळतो इकडं.
धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिली बैलांची आपल्या. पुढील बैलगाडा शर्यतीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.